आज धुलिवंदन आज याचा दिवस आहे आणि धुलिवंदनानिमित्त मटण जे असतं त्याची खरेदी खूप मोठ्या प्रमाणावर होत असते आणि मटणाच्या या शॉपवर आपण या ठिकाणी आलेलो आहे. मटणामध्ये एक आता सध्या वादही या निर्माण तयार झालेला आहे की मटण, हलाल मटण आणि झटका मटण याविषयी आपण सध्या मटण शॉपवर आलेलो आहे. या ठिकाणी जे मटण विक्रेते आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण या जाणून घेऊया आणि हलाल आणि झटका हे ज्या मटणाच्या दोन पद्धती असणार आहे किंवा त्याविषयी वाद जो होतोय त्याविषयी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. त्यासोबतच इथे जे कस्टमर आले त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. भाई साहब, कितना मटन बिका सुबह से?
सकाळपासून झाल्यात 85. आता सकाळपासून रात्री परत 40 बकरे वेगळे कापले. ते वाट्या सिस्टम आपल्या गावाकडं असं सगळं मिळतं.
किती बकरे कापलेत?
135 140 पर्यंत झाले टार्गेट. अजून 30-40 करडे आहेत, आता ती पण खपतील.
कस्टमरचा सपोर्ट कसा मिळतोय?
एकदम चांगले, सगळे शिस्तीत बोलतात, शिस्तीत लाईन लावून उभं टाकतात उन्हात. त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांना हात जोडून अभिनंदन, धन्यवाद त्यांना करतो मी. त्यांनी लय सहकार्य केलं.
सध्या आता तुम्हाला माहिती आहे का मटणाचा हलाल मटण आणि झटका मटण अशा दोन वाद सध्या सुरू होतोय, त्याविषयी तुम्हाला काय माहिती?
नाही, ते काय आम्ही काय टीव्ही वगैरे पाहत नाही, आम्ही अंगठा छाप आहेत. आम्हाला फक्त व्यवसाय करतो, आम्ही टीव्ही बातम्या वगैरे काय पाहत नाही. 10.5 किलो चलेगा मालिक?
या ठिकाणी काही कस्टमर सुद्धा आलेले आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. तर त्यांच्याशी आपण या ठिकाणी गप्पा मारूया. घेतलंय का तुम्ही मटण?
हो हो.
घेतलं. किती घेतलंय?
चांगले आहे. पावणा किलो.
0.75 किलो घेतलंय. कुठले आहेत तुम्ही, इथलेच आहे का मुंबईतले?
कामोठा.
कामोठे.
कामोठ्यावरून आले मटण घ्यायला.
या आता ते हलाल मटण आणि झटका मटण असा सध्या वाद आहे.
नाही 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 नाही, हे चांगलं मटण गावचं, गावाकडचे बोकडे आहेत, एक नंबर आहे.
आणि ते कापण्याची जी पद्धत आहे त्याच्यावरून सध्या वाद चालू आहे की हलाल मटण जे असतं ते बकऱ्याचे हाल करून मारलं जातं किंवा
नाही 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 नाही, तसलं काय नाही. एक चांगलं.
काही माहिती नाही त्याविषयी?
नाही नाही, काय माहीत नाही.
ठीक आहे, आपण या ठिकाणी यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. सध्या मटणाविषयी वाद चाललाय, हलाल मटण झटका मटण याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का?
हिंदी में जानता हूँ.
कुछ नहीं जानता है. ओके, आपने खरेदी किया क्या?
अभी खरीदी में लाइन में हूँ.
ओके. या ठिकाणी आपण यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नाही माहिती? ठीक आहे, या बाजूला या इकडच्या साईड. क्या खरीदी किया क्या मटन?
नहीं किया अभी तक.
नहीं किया. कितना खरीदी करने वाले हो अभी?
1 किलो.
1 किलो. आपको पता है क्या मटन काटने की जो पद्धत है हलाल और झटका, उसके बारे में अभी चर्चा चल रही है, उसके बारे में कुछ आप बता सकते हो?
नहीं सर, मालूम नहीं.
कुछ मालूम नहीं. या ठिकाणी मटण खरेदी करण्यासाठी खूप कस्टमर लोक या ठिकाणी आलेले आहेत, पण त्याला हलाल आणि झटका या सध्या जो वाद चालू आहे त्याविषयी सध्या तरी काही माहिती नाही असं त्या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी आपण आणखी काही लोक आलेले आहेत त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार काका.
बोला
काय ते किती मटण खरेदी करताय आज?
की. 2 किलो.
2 किलो करणार की? ओके. आणि त्या मटणाविषयी वाद चाललाय सध्या, त्याविषयी काही माहिती आहे का तुम्हाला?
काय नाही माहित नाही.
TV वगैरे बघत असाल की? काहीच नाही.
नाही नाही.
तुम्हाला माहिती आहे का काही? काहीच नाही माहिती. सांगू शकाल का काही सध्या मटण खरेदीवरून सनी वाद चालू आहे की ते मटण कापण्याची, बोकड कापण्याची जी पद्धत असते हलाल आणि झटका याविषयी टीव्हीवर इकडे तिकडे सध्या चर्चा चालू आहे, त्याविषयी काही माहिती आहे का तुम्हाला?
हलाल आणि झटकाबद्दल जास्त माहिती नाही.
नाही. तुम्ही कोणतं मटण खरेदी करणार?
आम्ही बोकडाचं माणदेशी मटण.
बोकड्याचं मटण नाही, पण ते कापण्याच्या ज्या पद्धती असतात त्याच्यावरून चर्चा चालू आहे की
हा, झटका पद्धत.
झटका मटण आणि ते halal mutton झटका मटण याचा वाद चाललाय, तुम्हाला माहिती असेल ना त्याविषयी काही सांगा.
हो. हा, नाही, वाद चालू आहे माहीत आहे, पण ते एवढं लक्ष नाही दिलं काय.
त्याचा काही परिणाम सध्या होणार नाही असं तुम्ही म्हणता,
जातीय म्हणजे दंगल वगैरे त्या गोष्टी होऊ शकतात, बाकी एवढं काय.
बाकी काय होणार नाही. तुम्हाला माहिती आहे का, सांगू शकाल का काही त्याविषयी?
नाही, काय जास्त खातच नाही. आज धुलिवंदन आहे त्यामुळे फक्त, बाकी जास्त खात नाही.
खाण्यासाठी काय प्रॉब्लेम नाही, खाण्याला दोन्ही चांगलंच आहे. शेवटी हां, कोणतं पण मटण पाहिजे.
फक्त मटण पाहिजे कोणतं? तुम्ही सांगू शकाल का काही मटणाच्या ज्या कापण्याच्या पद्धती त्याच्यावरून सध्या वाद चालू आहे, halal mutton झटका मटण याविषयी तुम्हाला काही त्याविषयी माहिती? आणि मटण जे असतं ते कोणत्या पद्धतीने कापलेलं चांगलं असतं, तुम्ही कोणतं खरेदी करणार आहे?
आतापर्यंत हे गावठी मटण आहे ना, हे कोल्हापूर, सांगली, सातारा या इकडलेच बोकडं आलेले आहेत आणि इथं बोकडंच मिळतात. हे आपली शेळी हे मिळत नाही आणि स्वच्छ मटण मिळतं इथं.
नाही नाही, ते मटण तर स्वच्छ मिळतंय, पण ते कापण्याची जी पद्धत असते ना हलाल आणि झटका याविषयी वाद चाललाय की ते halal mutton जे आहे ते बोकडांचे हाल करून हाल हाल करून मारलं जातं आणि झटका मटण जास्त एका झटक्यात कापला जातो, याविषयी आता ते सध्या चर्चा, त्याविषयी काही माहिती तुम्हाला?
नाही, झटका मटण आम्ही प्रथम तुमच्याकडनंच ऐकतोय.
हो.
आम्ही काय आतापर्यंत ऐकलेलं नाही, प्रथम तुमच्याकडनंच ऐकतोय झटका मटण काय असतं. आतापर्यंत हे एकदम पद्धतशीर कापलेलं असतं आणि व्यवस्थित मटण भेटतं आम्हाला.
या ठिकाणी यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय किती मटण खरेदी करताय आज?
हाँ, आधा किलो।
आधा किलो. काय ते मटण कापण्याची जी पद्धत असते त्याच्यावरून सध्या वादविवाद चालू आहेत की कोणी म्हणतंय की हलाल मटनचा हिंदी मराठी नहीं
हिंदी हिंदी बोलिए, हिंदी हिंदी। मराठी से मराठी।
ओके, जो मटन काटने की जो पद्धत है ना उसमें ये चल रहा है कि विवाद चल रहा है कि जो halal mutton है वो अच्छा नहीं रहता, जो झटका मटन है वो अच्छा रहता है, उसके बारे में कुछ बता सकते हो क्या?
अच्छा तो कोई भी नहीं रहता, लेकिन अपना दिल नहीं मान रहा है, क्या करेगा। अच्छा तो कोई नहीं रहता।
नहीं नहीं, वो काटने की जो पद्धत है कि halal mutton में बहुत जो बोकड़ रहता है, कोंबड़ रहता है, उसका हाल किया जाता है, लेकिन जो झटका होता है एक झटके में उसको मौत आती है, इसका जो वाद चल रहा है अभी।
अब इसके बारे में मैं कुछ नहीं बता सकता हूँ, नहीं पता नहीं।
आपको पता ही नहीं है कुछ? ओके, हम इनसे बात करेंगे. काय नमस्कार काका, काय किती मटण खरेदी करताय आज?
नमस्कार. 1 किलो.
1 किलो. किती लोक खाणार 1 किलो मटण?
4 लोक.
4 लोक खाणार. काय ते मटण कापण्याच्या ज्या पद्धती सध्या त्याच्यावर चर्चा चालू आहे, वाद चालू आहे. कोणी म्हणतंय की हलाल मटण घ्यायला पाहिजे, कोणी म्हणतंय झटका मटण घ्यायला पाहिजे. याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का?
हा भावनाचा प्रश्न आहे. शेवटी मटण ते मटणच आहे. झटका मारायला म्हणजे एक माणसाला की वेदना होतात की त्याला हलाल होईपर्यंत मरू देतात म्हणजे सुरी लावून. आणि आजपर्यंत तेच चालू होतं. हे झटका मटण आता आलेलं आहे, पण त्याविषयी काय आपल्याला विशेष माहिती नाही आहे, ती काय पद्धत वगैरे आहे ती.
मी सांगतो तुम्हाला, जे झटका मटण असतं ना त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की झटका मटण हे एका झटक्यामध्ये प्राण्याचा जीव घेतला जातो आणि जे हलाल मटण असतं त्यामध्ये प्राण्याची पार हलाल करून मारलं जातं. असं त्यात
दोन्ही पण वेदनादायकच आहे शेवटी,
नाही.
कारण तुम्ही एखाद्याची मान कापताना बघू शकता का खाडकन एका वेळेला? तसंच ते पण हे हलाल करू जातो मी थोडा वेळ जातो जीव जायला त्याला, एक 5 मिनटं 10 मिनटं ते तडपडतं तडपडतं बघून वाईट वाटतं. पण झटकामध्ये पण तुम्ही बघा ना, एखाद्या माणसाने बघावं की तलवारीने एक झटका मारला आणि त्याचं मुंडकं तुटलंय, त्यावेळेला कसं वाटतं बघा, ती बॉडी तडपडतच असते.
हां, तर त्याच्यावरूनच आता सध्या वाद चालू आहे,
वाद चालू आहे, काय त्याविषयी काय बोलू शकत नाही. वाद
म्हणजे त्याचा काही परिणाम होणार नाही असं तुम्हाला वाटतंय?
सांगू शकत नाही. तर प्रत्येकाच्या भावनाचा प्रश्न आहे. अवेलेबिलिटी कशी आहे, तुम्ही कुठे राहता, कसे वागता, त्याच्यावर डिपेंड आहे सगळं. काही लोकांना हे माहिती नसते, कळतही नसते झटका काय आणि हलाल काय.
नमस्कार, तुम्हाला मटण ज्या कापण्याच्या पद्धती असतात त्याविषयी सध्या चर्चा चालू आहे, हलाल मटण, झटका मटण, याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का?
नाही माहीत.
नाही माहिती. आणि जे आता वाद तर चालूच आहे, पण त्याविषयी हलाल मटण जे असतं ते प्राण्याचे हाल करून मारलं जातं किंवा त्याचा जास्त तडपडून जीव घेतला जातो आणि जे झटका मटण असतं त्याचं एका झटक्यात जीव घेतला जातो, असं काहीतरी जे सध्या आता वाद चालू आहे किंवा असं सांगितलं जातं की तुम्ही हलाल मटण खरेदी करू नका, झटका मटण खरेदी करा, या तुम्हाला काही त्याविषयी माहिती?
त्याच्याविषयी काय ते अर्धा तास तर हलतच असतं. गरम गरममध्येच आपल्याला कातड काढायला लागतं ना, नाही तर पुन्हा निघत नाही.
हां,
त्यामुळे ते थोडं जीव जातोच त्याचा, अर्धा तास तर जीव राहतोच त्याचा, मुंडी सोडवली तरी. असं आहे ते.
तुम्ही सांगू शकाल का काही सध्या मटणाचा जो वाद चालू आहे, हलाल मटण, झटका मटण याविषयी काही?
झटका मटनमध्ये ते पाणी पाजत नाहीत आणि डायरेक्ट कट करतात. आणि हलालमध्ये कसं असतं की ते पाणी पाजतात आणि नंतर कट करतात. त्यात याला असं झटका आणि हलाल याला बोलतात.
तुम्ही कोणतं मटण खरेदी करणार?
मी चिकन घ्यायला आलो.
नाही, पण त्यात आता तुम्ही जसं खरेदी करायचं असलं तर कोणतं मटण खरेदी कराल, हलाल मटण, झटका मटण?
हलाल हलाल हलाल.
आणि जे झटका मटण असतं ते?
ते विदाऊट पाणी पाजतात, ते डायरेक्ट कट करतात, त्याला बोलतात झटका मटन.
हलाल हलाल चांगला असतं.
आता कोणी म्हणताय की ते हलाल जे असतं त्याच्यात प्राण्यांचा खूप जास्त तडपडून तडपडून जीव जातो, त्यामुळे झटका मटण खरेदी करायला पाहिजे.
नाही, असं काही नाही, म्हणजे पण ते बोलतात ना, लास्ट पाणी पाजलं जातं, त्याच्यामुळे ते पाणी पाजूनच केलेलं बेटर असं.
तुम्ही सांगू शकाल का काही याविषयी, मटण खरेदीच्या ज्या पद्धती आहे आणि ज्या कापण्याच्या पद्धती त्याचा वाद आहे?
हा वाद तर आता चालू झाला आहे, पण त्यामध्ये कसं आहे, प्राण्यांना तडफडून मारण्यापेक्षा म्हणजे आता मांसाहार तर बंद होणार नाही, मांसाहारी लोक भरपूर आहेत आणि काही प्रमाणात म्हणजे चांगलं पण आहे. पण ते विषय असा आहे की प्राण्यांना हाल करून तडफडून मेले नाही पाहिजे, त्यांना म्हणजे एकदम पटकन जीव गेला पाहिजे आणि जेणेकरून त्यांना थोडा वेळ थांबवायला पाहिजे. एकदा मी घरी घेऊन गेलेलो मटण, म्हणजे मी आता बंद केलं आहे मटण, तेव्हा एक पीस बराच वेळ आहे ना, म्हणजे असं वळवळ वळवळ करत होता एक पीस बराच वेळापर्यंत. त्याच्यामुळे आहे ना म्हणजे तेव्हापासनं मला एकदम वाईट वाटलं की बाबा नाही अरे हे बेकार आहे. तेव्हापासनं मग ते मी मटण खाणं बंद केलं, सध्या चिकन खातोय. महिनाभर तरी मी ती अवस्था बघून आहे ना मटण खाल्लं नाही. ती जी म्हणजे मी घरी गेलो बघितलं तर एक पीस आहे ना मसाला लावल्यानंतर पण तो वळवळ वळवळ करत होता. म्हणजे हे किती म्हणजे बेकार वाटलं मनालाच, ते कुठंतरी वाटलं यार हे बरोबर नाही, म्हणजे कुणाचा तरी जीव अजून गेलेला पण नाही आणि तो आपण कुकरमध्ये टाकून शिजवून खाणार ना. त्यामुळे आता कुठं गेलो ना तर पहिल्यांदा म्हणजे आता चिकन आता महिन्यापासून चालू केलं आहे, पण त्याला सांगतो बाबा पूर्ण जीव गेल्याशिवाय काय बाबा आम्हाला कापू पण नको आणि देऊ पण नको. काय यार.
ओके, आपण या ठिकाणी कळंबोलीमधील इथे बीडकर चिकन शॉप आहे या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी आपण काही नागरिकांच्या जे मटण खरेदी करण्यासाठी आले होते त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. इथे जे विकणारे विक्रेते होते त्यांचाही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण एकूणच यांच्याशी संवाद साधल्यानंतर असं दिसून येतंय की जे विक्रेते आहेत त्यांनाही त्याविषयी जास्त काही माहिती नाही आहे halal mutton आणि झटका मटण, आणि जे खरेदीदार आहेत त्याच्यातले एक 10 ते 5 लोकांनी आपल्याशी याविषयी थोडंफार तरी सांगू शकले, नाहीतर बाकी लोकांना तेही माहिती नाही आहे की halal mutton आणि झटका मटण यामधला काय फरक असतो. लोकांना फक्त मटण हेच एक माहिती आहे पूर्वीपासून सनी. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. हा व्हिडिओ इथंच संपवतोय.